तर हे बघा, आजचा कोबी लावण्याचा शेवटचा दिवस आहे. फक्त पाच ते सहा वाफे राहिलेले आहेत. तर आता बघा हे जे कामगार आहेत ते लावत आहेत. तर कोकणांचं कसं असतं, ते संध्याकाळच्या संध्याकाळी पाचच्या नंतर येतात, त्याच्यामुळे मग चार पाच दिवस लागले इथं कोबी लावण्यासाठी, कारण की मग दोन तीन तासामध्ये इतकं होत नाहीत. आणि दिवसभर लावायचं जर म्हटलं असतं तर एका दिवसात पूर्ण लाव लावून झालं असतं, पण मग पाचच्या नंतर थोडं काम होतं का, म्हणजे त्यांना येतान करता साडेपाच तरी वाजतातच. तर मग अशा पद्धतीनं दोन तीन दिवस त्यांनी कोबी लावली आणि मी त्यांना रोप पण देत आहेत पाठीमागे त्यांच्यावाल्या, आणि त्यांचं चेक पण करत आहेत कोणी व्यवस्थित लावत आहे की नाही, कारण की उक्त जर म्हटलं ना तर इतकं व्यवस्थित लावत नाही ते, घाई करतात आणि उरकायच्या मागं लागतात ते, म्हणजे पटकन काम होऊन किंवा घरी जाईल त्यांना असं होत असतं. तर ते अक्षरशः काही काही ठिकाणी दोन दोन झाडे पण लावत होती, तर मग त्यांना सांगावं लागतं की व्यवस्थित लावा, किंवा मग त्यांच्या मागचे जे रिकामे झालेले ट्रे पण आहेत ना, ते ट्रे पण उचलून मी साईडला ठेवत होती, कारण की आपलं पण काय होतं संध्याकाळच्या वेळेस खूप धावपळ होती आणि घरी पण जायचं असतं, म्हणून पटकन माझं जे काम आहेत ना ते पण काम करत होती मी. म्हणजे त्यांच्या मागचे जे ट्रे आहेत किंवा जे कॅरेट आहेत ते उचलून मी गाडीमध्ये ठेवत होती, कारण की नंतर मग संध्याकाळच्या वेळेस काहीच दिसत नाही इथे. तर अशा पद्धतीने इथे कोबी लाव लागण चालू आहेत, झालीच आहेत, शेवटचा दिवस आहेत आज.
अरे, वावर काय आज कोबी लावायचा शेवटचा दिवस आहे. तर अशी पूर्ण कोबी लावून झाली आहे पूर्ण शेतामध्ये. आणि हे बघा आता इकडे हे फक्त चार ते पाच वाफे राहिलेले आहेत. तर हे चार पाच वाफे झाल्यावर आपली कोबी लावून झाली आहेत. रोप असं वाटत होतं की रोप कमी येईल, पण नाहीत, बरोबर पुरला आहेत रोप, म्हणजे पुरणार आहेत इतकं रोप आहे अजून जाळ्यांमध्ये शिल्लक. हे बघा. आणि आता इकडे पाणी पण भरत आहेत.
आता परत हे लावलेली कोबी आता याला दोन एक दिवस झालेत, तर आता ह्या लावलेल्या कोबीवर परत पाणी सोडून द्यावं लागणार आहे, म्हणजे ड्रीप चालू करून द्यावे लागणार आहे. मी कोबी लावायच्या सुरुवातीला पहिलेच जे तणनाशक आहेत ना, तर तणनाशक शेतामध्ये खाली मारून दिलेलं होतं, जेणेकरून कोबी लावल्याच्या नंतर शेतामध्ये म्हणजे गव्हाचं शेत आहे तर गहू उतरू नाही त्याच्यामुळे, किंवा इतर जे तण आहेत ते तण पण उतरू नाही, त्याच्यामुळे खाली इथे आम्ही मग तणनाशक सुरुवातीला मारून दिलं आहे, नंतर खत पण टाकलेलं आहे आणि नंतर मग आता कोबी इथे लावत आहोत. तर थोडं राहिलं आहे, पण आता मी घरी चालली आहे. हां हम्म.
देशील ना चॉकलेट केक बनवून?
हा देईल ना बनवून, चालेल. आणि हे बघा आता कोबी लावून झालीच आहेत आणि माझ्या मागे पण इथे कोब्या कोबीच आहेत. म्हणजे म्हणजे आमच्या इकडचे जे शेत आहेत ना, प्रत्येक शेतामध्ये कोबीच आहेत. कारण की कोबींचं कसं असतं, कोबीचं लागवड पण परवडते आणि कोबी डायरेक्टली शेतामध्ये येऊन जे व्यापारी आहेत ना शेतामध्ये येऊन घेऊन जातात, म्हणजे कुठल्याही पद्धतीचा आपला त्रास होत नाही. तर हे बघा इथे सगळ्या शेतकऱ्यांनी कोबीच लावलेली आहेत आणि आता फक्त चार पाच वाफे राहिलेले आहेत, तर संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत होऊन जाईल लावायचे. तर आता मी इथे चालली आहेत आता घरी, कारण की खूप केव्हाची आली होती ना, आता मी घरी चालली आहेत. कारण की घरी जाऊन तुम्हाला माहीत असेल की गायींचे दूध काढायचे आहेत आणि नंतर मग ते गवळी दादा आहे ते पण येतात दूध न्यायला लवकर. तर हे बघा इथं मस्तपैकी सगळ्या कोब्या आहेत. आता चालू आहोत घरी. माझा मुलगा इथे ड्रायव्हिंग करत आहे. हळूहळू घे दादा, हळू घे ना, एवढं फास्ट नको चालू. आणि आता तुझ्या तुला नाही घेतलं व्हिडिओ मध्ये, मीच आहे.